श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, अरे कसली इतकी चिंता करतोस? तू माझ्यापर्यंत आला आहेस ना, मग सर्व काही चिंता माझ्या चरणाशी ठेवून निश्चिंत हो बरं, कारण माझे आशीर्वाद तुझ्यासाठी निरंतर येत आहेत. बाळा, तू ज्या गोष्टींसाठी इतकी वाट पाहत आहेस ना, ते सर्व काही घडवण्यासाठी तुझ्या देवाला एक रात्र पुरेसी आहे. तुझे भाग्य बदलण्यासाठी एक रात्र पुरेसी आहे. बाळा, विचार करणे थांबव. काळजी करत असशील तर काळजी करू नको, कारण मी आज तुझ्यापर्यंत येऊन हा दिव्य संदेश तुला देत आहे. त्यात काहीतरी असे आहे, कारण मी तुझी मोठी इच्छा पूर्ण करण्यासाठी तुझ्यापर्यंत या संदेशाच्या माध्यमातून आलो आहे. बाळा, तुझी मोठी इच्छा पूर्ण करणे ही सर्वस्वी माझ्या हाती आहे, हे तुला माहीत असताना कशाला घाबरतोस, विनाकारण चिंता करतोस? तुझा देव महान आहे. तुझ्या देवाजवळ ते सर्व काही अशक्य शक्य करण्याची शक्ती आहे, मग कशाला विसरतोस? हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर आता तुझा विश्वास अधिक बसायला लागेल. बाळा, तुला आता खूप काही अनुभवांची प्रचिती येणार आहे. तू या दिव्य दिवसांमध्ये, या पुढील काही दिवसांमध्ये असे काही प्राप्त करणार आहे ज्यामुळे तुझे जीवन खूप काही परिवर्तित होणार आहे. विश्वासाने या संदेशापर्यंत आला आहेस तर माझी इच्छा आहे की तू हा संदेश संपूर्ण ऐकावा. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळांनो, माझ्या प्रिय लेकरांनो, मी तुमच्यावर मायेचा हात फिरवत आहे. तुम्ही चिंताग्रस्त राहू नका, काळजीत राहू नका. त्याऐवजी तुम्ही देवाचे स्मरण करा. नित्य आपल्या कार्यात एक कुठले तरी चांगले कर्म करणे सुरू ठेवा आणि तुम्ही पाहाल की देव तुमच्यासाठी ते द्वार उघडून देत आहेत, ज्यातून तुमच्यासाठी तुम्ही ज्या सुखांची, आनंदाची अपेक्षा करत आहात ते सर्व काही तुमच्या वाट्याला लवकरच येताना दिसेल. बाळा, मी तुमच्यासाठी कार्य करत आहे. माझे कार्य निरंतर आणि अनंत आहे.
जर तू मागितलेली इच्छा काही काळासाठी रोखण्यात येत असेल, काही काळानंतर तुला प्राप्त होत असेल, तर भिण्याचे काहीही कारण नाही. मनाला उद्विग्न करण्याचे काहीही कारण नाही. विश्वास ठेव, तुझा देव तुझ्यासाठी सर्वोत्तम जे आहे ते देत आहे. कारण बाळा, तू माझा प्रिय बाळ आहेस आणि तुझ्या आयुष्यासाठी काय सर्वोत्तम आहे, काय तुझ्या वाट्याला आल्यावर तुझा भाग्योदय होणार आहे हे मला चांगल्या प्रकारे माहीत आहे. तू माझ्यावर विश्वास करतो ना? मला ब्रह्मांड नायक म्हणून हाका देतोस ना? तुझी प्रत्येक हाक मी माझ्या हृदयापर्यंत येऊ देतो. बाळा, तू आता चिंतामुक्त हो, कारण तुझा विश्वास आता अधिक बसेल. तुझे पुढील आयुष्य सुख समृद्धीने भरलेले आहे. तुझ्या आयुष्यात आता ते वळण तू पाहणार आहेस ज्यामुळे तुमच्यासाठी खूप काही असे मार्ग उघडले जातील जिथून तुम्हाला ते जीवन अगदी सहजतेने, सुलभतेने जगता येईल. मला माहीत आहे की तुम्ही आयुष्यात खूप काही संघर्ष केलेला आहे. खूप काही वेळेस तुम्ही जे काही प्राप्त करताना तिथून तुम्हाला ते प्राप्त झालेले नाही, पण इथून पुढे तुमचा तो कठीण काळ संपवण्यात येत आहे. बाळा, तुझे भोग संपवून झाले आहेत. जेव्हा तुझे भोग संपून तू नामस्मरण करतोस तेव्हा तेव्हा मी तुला जवळ करतो आणि तुझ्यातील ते सर्व दोष नाहीसे करून मागील काही जन्माचे ते भोग संपवून तुझ्यासाठी सुखाचा मार्ग निर्माण करतो. सुख समृद्धीने भरलेले जीवन तुला प्रदान करतो. आयुष्यात तुला इथून पुढे काहीही कमतरता भासणार नाही. बाळा, तू मागील काळात खूप काही दुःख सहन केले आहेत. काही क्लेशही तुझ्या मागे होते. काही असे लोकही तुझ्या वाट्याला होते जे तुला खूप काही त्रास द्यायचे. तुझ्या मनस्थितीत ते खूप काही वाईट विचार देखील टाकायचे. ते नकारात्मक भरलेले विचार तुझ्याजवळ देऊन निरंतर तुला त्रास द्यायचे. पण बाळा, आता तू माझ्यात लीन होत आहेस. तू माझ्यापर्यंत आला आहेस. माझ्यासमोर भक्तिभावाने, श्रद्धेने तू हात जोडले आहेस, तेव्हा माझी योजना तुझ्यासाठी कार्यरत होणार आहे.
विश्वास ठेव. तुला इथून पुढे कुठेही हात जोडण्याची आवश्यकता नाही. तुझे आयुष्य सुखांनी अशा योजनांनी भरलेले मी तयार करत आहे, ज्यात तुझ्या जीवनात सुख समृद्धीच्या अनेक वाटा तुझ्यापर्यंत येतील. तू ज्या सुखाच्या शोधात आजपर्यंत भटकत होतास ते सुख आपोआप तुझ्या मार्गात येईल. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस, कारण मी ती योजना तुझ्यासाठी केली आहे. त्यामुळे तुझे दुःख कमी व्हायला मदत नक्कीच होईल. देव म्हणतात, बाळा, कुठूनही तू खचून जाऊ नकोस. मनाला तुझ्या आज मी सांगू इच्छितो की तुझा देव महान आहे. तुझा देव तुझ्या पुढे आला आहे. तुझ्या मार्गातले ते अडथळे दूर होतील. इथून पुढे तुमच्यासाठी ते मार्ग मोकळे केले जातील, ज्या ठिकाणी तुम्हाला अनेक अडचणींचा सामना करावा लागायचा, खूप काही दुःख तुमच्या वाट्याला होते. पण आता इथून पुढे तुमचा मार्ग अडथळ्यारहित करण्यात येत आहे. तुमचा मार्ग सुखकर आणि समृद्धशाली करण्यात येत आहे. तुम्ही ज्या काही वैभवाची अपेक्षा ठेवत आहात त्यासाठी तुम्हाला थोडे अधिक कष्टही घ्यावे लागतील, थोडे परिश्रमही करावे लागतील. कारण तू जे काही माझ्याकडे मागत आहेस त्यासाठी तयार हो आणि माझे चमत्कार अनुभवण्यासाठी देखील. तुला माहीत आहे की माझा आशीर्वाद निरंतर तुमच्यासाठी सुखी जीवन, परिपूर्ण जीवन करणारे आहेत. बाळा, मी माझ्या आशीर्वादांचा तुझ्यावर वर्षाव करतो. तुझ्या जीवनातून खूप काही क्लेश नाहीसे करतो, पण तुला तुझे कर्म मात्र करावे लागतील. जर तू कर्मापासून दूर राहण्याचा प्रयत्न करशील तर तुला ते मोठे यश प्राप्त होणार नाही. म्हणून प्रयत्न सुरू ठेव, कारण तुझ्या त्या प्रयत्नानंतर तुला ते मोठे यश प्राप्त होणार आहे. आज तुझ्यासाठी मी भविष्यवाणी करतो की तुझे येणारे सुखाचे दिवस इथून या क्षणापासून सुरू होत आहे. तुझे जीवन इथून पुढे सुखाने परिपूर्ण होईल. तुझ्या आयुष्यात तू जे काही क्लेश सहन केले आहे त्याचे सर्व काही एकत्रित करून देवांनी तुझ्यासाठी प्रेम, आनंद आणि खूप काही असे पाठवले आहे जे तुला चमत्कारासहित प्राप्त होणार आहे. आता चिंता उरणार नाही, उरणार तो आनंद आनंद.
तू माझ्यावर विश्वास टाकून हा संदेश ऐकत आहे. हा संदेश पवित्र जिथे जिथे ऐकला जाईल तिथली तिथली जागा पवित्र होईल. जे हृदय या क्षणाला हा संदेश ऐकत आहे तिथे माझा निवास होईल. त्या हृदयातून मी निरंतर Shree Swami Samarth जय जय Swami Samarth ऐकत आहे. जे कोणी स्वामी प्रिय बाळ या क्षणाला हा दिव्य पवित्र संदेश ऐकत आहे ते ज्या जागी हा पवित्र संदेश ऐकत आहे तिथली जागा पवित्र होईल. त्यांच्या हृदयात स्वामी निरंतर वास करतील. त्यांच्या हृदयातून निरंतर Shree Swami Samarth जय जय Swami Samarth जप चालत राहील. हा आशीर्वाद देवाकडे मागा. देवाचे आशीर्वाद तुमच्यासाठी कल्याणकारी आहेत. देवाजवळ तुमच्यासाठी खूप काही आशीर्वाद आणि चमत्कार आहेत. देवांजवळ तुमच्यासाठी तुम्ही ज्या काही गोष्टींना आजपर्यंत करू शकलेला नाहीत त्या सर्वांचे उत्तर आहे. ते देव महान आहे. देवाजवळ दिव्य शक्ती आहे. देवाची ती दिव्य शक्ती माझ्या आयुष्यात सतत कार्य करत आहे असे लिहा. तुमची काळजी, तुमचे दुःख नष्ट होण्यासाठी देवाची एक नजर पुरेसी आहे. देव सर्व काही पाहत आहेत हे लक्षात घ्या. तुमच्या हातून नेहमी चांगले कर्म करा. तुमच्यासाठी देव सर्व काही करणार आहेत. होय, मी ते आशीर्वाद स्वीकारण्यासाठी सज्ज आहे अशी कमेंट करा. देव महान आहे. देवाचे कार्य अखंड स्वरूपाचे सुरू आहे. देवाच्या कार्यात आजपर्यंत कधीही चूक झालेली नाही आणि ती होणार देखील नाही. आपल्या कर्मांवर आपण लक्ष दिले पाहिजे. आपण जिथे चुकतो तिथे तिथे दुरुस्ती करण्यासाठी देव आपली सोबत करत आहेत. देव आपल्या चुकांना माफी देखील देत आहेत. देव महान आहे. देवाचे कार्य आपल्यासाठी, आपल्या जीवनातील चांगल्या मार्गासाठी आणि मार्गातील अडथळे दूर करण्यासाठी देवाचे आशीर्वाद सतत आपल्या दिशेने येत आहेत. तुमचे जर काही हरवले आहे तर देवाच्या दिव्य शक्तीवर विश्वास दाखवा. ते सर्व काही तुम्हाला परत मिळणार आहे. जे गमावले आहे असे वाटत आहे त्याहीपेक्षा दुप्पट देण्यासाठी देव आज इथे उपस्थित आहे. तुम्ही फक्त देवाची प्रार्थना करा, देवाकडे विनंती करा. देव तुमचे सर्व काही ऐकत आहेत. देवाने तुमची प्रार्थना ऐकून तुमच्या पुढे तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद दिले आहेत. तूही ते विश्वासाने स्वीकार करा आणि देवावर तुमचा संपूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करा. स्वामी माऊली, मी तुमचे प्रिय बाळ अशी जो कोणी कमेंट करेल त्याच्या घरी देव स्वतः येऊन त्याच्या सर्व काही चुका माफ करून त्याला आनंदी आनंद प्रदान करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. त्याच्या आयुष्यात सर्व छान होणार आहे यासाठी देव त्याच्यापर्यंत या संदेशाच्या मार्फत आले आहेत. त्याच्या आयुष्यात खूप काही मोठा एक चमत्कार देव घडवू इच्छितात, त्यासाठी या संदेशाची योजना देवांनी तुमच्यापर्यंत दिली आहे. तेव्हा हा संदेश आणि या संदेशातील सर्व काही आशीर्वाद मनापासून श्रद्धायुक्त अंतःकरणाने स्वीकार करा. तुमच्या आयुष्यात नक्कीच ते चमत्कार घडताना तुम्ही पाहाल, ते अनुभव तुम्ही कराल. इथून पुढे तुमचे आयुष्य तुम्ही जे काही मागत आहात त्यांनी परिपूर्ण होणार आहे. देव तुमच्यासाठी आशीर्वाद देण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. तुमची आर्थिक प्रगती होईल आणि तुम्ही ते उच्च जीवन प्राप्त कराल ज्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना केली आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यासाठी आर्थिक प्रगतीचे मार्ग उघडत आहे. चिंता करू नकोस. सुख, समृद्धी आणि वैभव तुझ्या मार्गात आहे. तू कर्म करत पुढे चल, मी ते सर्व काही तुला आशीर्वादासह देत आहे. सुखी रहा बाळा, तुझे कल्याण होईल. ज्यांनी कुणी हा Swami Sandesh पूर्ण मनाने स्वीकार केला आहे त्यांनी अशक्य ही शक्य करतील स्वामी अशी कमेंट करा. तुमच्या सर्व काही इच्छा स्वामी पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना हसत खेळत आनंदी ठेवत. तुमचे घर धनधान्याने आणि प्रगतीने भरले राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.